यवत गावातील ड्रेनेज लाईन पूर्ण मातीने भरलेली आहे. जन आधार न्यूजच्या माध्यमातून दिलेल्या बातमीचा यवत गावातील ड्रेनेज लाईनचं तुंबलेली ड्रेनेज लाईन काढण्याचं काम रोड प्रशासनाने हाती घेतलेलं आहे. या ड्रेनेज लाईनमध्ये पाईप असून तो पाईप पूर्ण मातीने भरलेला आहे आणि JCBच्या साह्याने तो पाईप काढून ड्रेनेज लाईन पूर्ण मोकळी करण्याचं काम रोड प्रशासनाच्या आणि माध्यमातून केलं जात आहे. आतमधला पाईप काढण्याचं काम JCBच्या साह्याने काढले जात आहे.
त्या पाईपामुळे अजून जाम होत होते का? पाईपामुळे जाम झालं.
ड्रेनेज लाईनमध्ये असलेला पाईप JCBच्या साह्याने उचलला जात आहे.
पाईप पूर्ण मातीने भरलेलं आहे.
पूर्ण पाईप मातीने जाम झालेला आहे आणि पूर्ण ड्रेनेज लाईनमध्ये माती भरलेली आहे. पावसाचं पाणी ड्रेनेज लाईनमध्ये न जाता सेवा मार्गावरून वाहत आहे. ड्रेनेज लाईन दुरुस्तीचं काम प्रशासनाने हाती घेतलेलं आहे. जन आधार न्यूजने दिलेल्या बातमीचा रोड प्रशासन खळबळून जागे झाले आहे आणि त्यांनी तत्काळ यवत येथील ड्रेनेज लाईनचे काम चालू केलेले असून ड्रेनेज लाईनमध्ये भरलेली माती ही रिकामी करण्याचे कामकाज चालू आहे.
या ड्रेनेज लाईनमध्ये विनाकारण ही नळी जाम झाली होती, त्यामुळं त्याच्यातून पाणीही वाहत नव्हते आणि त्या नळीमुळे सर्व ड्रेनेज लाईन तुडुंब जाम झाली होती. ठिकाणी अशा दोन नळ्या आहेत ड्रेनेज लाईनमध्ये. रोड प्रशासनाचे कर्मचारी या ठिकाणी चांगल्या प्रकारे काम करत आहेत. नागरिकांनी त्यांना सहकार्य करावे.